संजय गायकवाड यांना त्वरित अटक करावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संस्थेच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली.
बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना त्वरित अटक करण्यात यावी अशा आशयाचं निवेदन भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं जिल्हा प्रशासनास सादर करण्यात आलं. शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या संदर्भात वादग्रस्त विधान केलं आहे. याबाबत त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, त्यांना त्वरित अटक करण्यात यावी अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं करण्यात आली.
बुलढाण्याचा आमदार म्हणतो की राहुल गांधीची जीभ छाटा. मी म्हणतो तुझी जीभ छाटली पाहिजे, पहिली तुझी जीभ छाटली पाहिजे. तू एवढे अन्याय अत्याचार केलात, एवढे तू हुकुमशाही तिथं बुलढाण्यामध्ये गाजवलात, त्याची पहिले चौकशी करा आणि त्याचा ह्या जाहीरपणे भीमशक्ती सामाजिक संघटनेतर्फे आम्ही निषेध मांडतो आणि त्याला त्वरित अटक करा आणि त्यांच्यावर कारवाई करा.
निवेदन देतेवेळी सोलापूर शहर अध्यक्ष उमेश सुरते यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.